नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपला मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका क्रिकेटच्या संदर्भात व्हिडिओ करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा विषय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. सध्या भारत आणि वेस्ट इंडिज यांच्याच दोन कसोटी मालिकेचा सामना सुरू सुरुवात झालेली आहे. पहिला सामना हा अहमदाबाद येथे सुरू होत होता. वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू असलेल्या पहिल्या कसोटी सामन्यामध्ये भारताने अखेरीस विजय मिळवलाच आहे. पहिल्या डावात अत्यंत अल्प धावसंख्येत वेस्ट इंडिज संघाला रोखण्यात भारतीय गोलंदाजांनी यश मिळवलेलं होतं. त्यात प्रामुख्याने जलदगती गोलंदाज मोहम्मद सिराजने भेदक गोलंदाजी करून फलंदाजीला वेस्ट इंडिजच्या फलंदाजीला खिंडार पाडले. भारतीय फलंदाज के एल राहुल, ध्रुव जुरेल आणि अष्टपैलू रवींद्र जडेजाने ठोकलेले शतक हे भारतीय फलंदाजीचे वैशिष्ट्य ठरलेले आहे आणि हेच सामन्याला कलाटणी देणारे क्षण देखील ठरलेले आहेत. सांघिक कामगिरीच्या जोरावर भारतीय संघाने चाचपडत खेळणाऱ्या वेस्ट इंडिज संघाला अवघ्या तीन दिवसामध्येच धुव्वा उडवून अखेर विजयश्री खेचून आणली. दोन कसोटी सामन्यांच्या या मालिकेत एक शून्य अशी भारताने आघाडी घेतलेली आहे. या सामन्यात वेस्ट इंडिजचा संघ हा दबाव दबावाखाली खेळत असताना दिसून आला. टेस्ट असो किंवा वन डे सामने असो, भारतीय संघ हा पूर्णपणे जोशात खेळताना आपल्याला दिसत येत आहे. त्याच अनुषंगाने पुढील विश्वचषकाची तयारी करत असतानाच भारतीय संघ हा पूर्ण ताकदी ताकदीनिशी कुठल्याही संघाविरुद्ध आता खेळायला तयार झालेला आहे. संघाची बा बांधणी देखील आता त्या दृष्टीने एकदम जोमाने सुरू आहे. पुढील कसोटी सामन्यात वेस्ट इंडिज वेस्ट इंडिजचा संघ कसा खेळतो, त्यांची कामगिरी कशी होते आणि वेस्ट इंडिजचा संघ किती धावा करतो याकडे सर्व क्रीडाप्रेमींचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यामुळे भारतीय संघाला पुढील कसोटी सामन्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.